भोंगामुक्त मुंबई झालं, आता भोंगामुक्त महाराष्ट्र आणि त्याची सुरुवात आमदार प्रशांत ठाकूर सोबत पनवेल पासून आम्ही केली आहे. आज या भागातल्या तीन पोलीस स्टेशन त्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन दुर्दैवाने ज्या गांभीर्याने मुंबई पोलिसांनी कारवाई केली ते गांभीर्य महाराष्ट्रात आणावं लागणार आहे. आता खारघर पोलिसांनी कबूल केलं आहे की काही त्रुटी राहिल्या आहेत आणि आठवड्याभरात खारघर परिसर भोंगामुक्त होणार.
सर, जरी तुम्ही हा जरी ही तुम्ही मोहीम सुरू केली असली तरी येत्या काळात तुम्हाला वाटत नाही कुठेतरी या विषयामुळे कुठेतरी जातीय तेढ देखील निर्माण होऊ शकतं आणि त्यासाठी कोण जबाबदार असेल?
कसलं ते दिवसात पाच वेळाला हे भोंगे अनधिकृतरित्या बेकायदेशीररित्या वाजवतात आणि मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. म्हणून जर कोणी मुंबई उच्च न्यायालयाला धार्मिक तेढ करणारी संस्था असं म्हणत असेल तर त्या व्यक्तीने समोर यावं. जे बेकायदेशीर आहे बेकायदेशीर आहे. पहाटे पाच वाजेपासून दहा वाजेपर्यंत जे वाजत होते ते बंद झाले, त्यांना परवानगी मिळते ना. दहा इंच बाय पंधरा इंचचा बॉक्स स्पीकरची परवानगी मिळते. म्हणून धर्माच्या नावाने काही माफिया दादागिरी करत असेल तर ते खपून घेणार नाही.
न्यायालयाचे आदेश सर, न्याय न्यायालयाचे आदेश असताना जर अशा पद्धतीनं होत असेल तर पोलीस प्रशासन कुठेतरी कमी पडतंय किंवा ते दबावाखाली असं तुम्हाला वाटतंय का?
तर मुंबई शक्य मुंबईत शक्य झालं, महाराष्ट्रात शक्य का होत नाही? तर मुंबईत शक्य झालं, महाराष्ट्रात शक्य का होत नाहीये सरकार आपलं असताना देखील?
करायचं आहे ना, म्हणून आज आम्ही मैदानात उतरलो. पोलिसांना आदेश दिले गेले आहेत, प्रती दिल्या गेल्या आहेत, कुठे पुढे मागे कमी जास्त आहेत म्हणून ते सुरुवात केलेली आहे. आज यांनी कबूल केलं की आठवड्याभरात आम्ही भोंगे मुक्त करू आणि महाराष्ट्र पण देवेंद्र फडणवीस सरकार भोंगे मुक्त करणार.
आज सन्माननीय माजी खासदार आणि आमचे नेते सन्माननीय किरीट सोमय्याजी हे आज खारघरमध्ये या ठिकाणी आलेत. संपूर्ण मुंबई आणि विशेषत्वानं महाराष्ट्रामधल्या विविध ठिकाणी आज ज्या पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारी आहेत, विशेषत्वानं अनेक ठिकाणी मशिदीवरचे भोंगे आणि त्याच्यामुळे होणारं आवाजाचं ध्वनीचं प्रदूषण आणि त्या ध्वनी प्रदूषणाच्या माध्यमातून विशिष्ट प्रमाणे काही ठिकाणी टार्गेट केलं जाणं अशा पद्धतीच्या तक्रारी होत आहेत. या तक्रारीच्या अनुषंगानं अनेक ठिकाणी सन्माननीय किरीटजी यांनी भेट दिलेले आहे आणि त्या भेटी देऊन त्या त्या ठिकाणचे अनधिकृत भोंगे उतरवायला मुंबईमध्ये विशेषत्वानं सुरुवात झाली. त्यानंतर आपण पाहिलं मालेगावपासून महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी या पद्धतीची सुरुवात झालेली आहे. या व्यतिरिक्त देखील हे अनधिकृत भोंगे असतील किंवा भोंगे आहेत पण त्यांची प्रदूषण, त्यांच्याच मार्फत होणारं प्रदूषण या अनुषंगानं पनवेलमध्ये देखील खारघर असेल, कळंबोली असेल, तळोजा असेल या ठिकाणी विशेषत्वानं अशा पद्धतीच्या तक्रारी या सन्माननीय किरीटजींच्याकडे, पक्षाकडे, आमच्याकडे आलेल्या होत्या आणि त्या अनुषंगानं आज किरीटजी आत्ता खारघरमध्ये आणि इथून पुढे तळोजा आणि मग नंतर कळंबोली या ठिकाणी पोलीस स्टेशनला भेटी देत आहेत. आज ते या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांसाठी इथे आलेले आहेत. सर्वसामान्य नागरिकांचे असे अनेक विषय, जसं की खारघरमध्ये कब्रस्तान मशीद ही आहे. या कब्रस्तान मशिदीच्या संदर्भामध्ये कब्रस्तान म्हणून दिलेली परवानगी तिथं मशीद चालवली जाते, अनधिकृत बांधकामं झालेली आहेत, सिडकोकडे तक्रारी केलेल्या आहेत, पोलीस स्टेशनला तक्रारी केल्या आहेत. आम्ही तर सिटीना जाऊन भेटलेलो आहोत, सिडकोमध्ये जाऊन भेटलोय, पण कारवाई होत नाही. याही संदर्भामध्ये सन्मान्य किरीटजींच्याकडे आज नागरिकांनी तक्रार केलेली आहे आणि त्यामुळे किरीटजी ज्या वेळेला एखाद्या विषयाचा पाठपुरावा करतात तेव्हा तो कशा पद्धतीनं करतात याची आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आज या ठिकाणी विनयजी ज्या पद्धतीनं कर्नाळा बँकेच्या संदर्भामध्ये माननीय किरीटजींनी मार्गदर्शन केलं त्यामुळंच या प्रकरणामध्ये एकीकडे शासनाची कारवाई सुरू झाली, ईडीची कारवाई झाली, त्यानंतर आपण पाहू शकतो मालमत्तांचं अटॅचमेंट झालेलं आहे. पाच लाखाच्या आतमधल्या रकमा परत मिळण्याच्या दृष्टिकोनातून किरीटजींनी फॉलोअप केल्यामुळंच या पहिल्या प्रायोरिटीमध्ये कर्नाळा बँकेच्या पाच लाखाच्या आतल्या ठेवीदारांचे पैसे परत मिळायला सुरुवात झाली. हजारो ठेवीदारांचे पैसे त्यामुळे मिळू शकले. पुढचाही पा पाठपुरावा हा त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय. त्यामुळे किरीटजी ज्यावेळेला एखाद्या विषयाचा पाठपुरावा करतात त्या त्या विषयामध्ये शेवटच्या टोकापर्यंत जाऊन त्या विषयामध्ये लोकांना न्याय मिळवून देतात. हा आम्हा सर्वांच्या मध्ये त्यांच्या मनामध्ये या विषयामुळे असलेला आदरभाव आणि त्यामुळे आज ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा आम्ही आमच्या सर्व नागरिकांच्या वतीनं, सर्व सहकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं स्वागतच करतो आणि मला खात्री आहे की याही विषयामध्ये त्यांच्या माध्यमातून निश्चितपणानं नागरिकांना दिलासा मिळणार.